मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज एकत्र केला, मोठमोठे आंदोलन केली, मोठमोठ्या मराठा समाजाला आंदोलन मिळण्यासाठी कोट्यावधींच्या सभा घेतल्या, त्याच जरांगे दादांनी आज महाराष्ट्रातील त्यांच्या सकल मराठा समाजातील कार्यकर्त्यांना आता शरदचंद्रजी पवार गट तुतारी या चिन्हाला पाठिंबा देण्याचे आदेश दिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पंढरपूर मोहोळ मतदारसंघाचे शरदचंद्रजी पवार गटाचे उभा राहिलेले उमेदवार राजू खरे यांना आज युवराज गायकवाड व त्यांच्या मराठा समाज बांधवांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आता राजू खरे यांचा निवडून येण्याचा मार्ग मात्र आता सुकर झाला आहे. युवराज गायकवाड यांनी सकल मराठा समाजाकडून पंढरपूर मंगळवेढ्यासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता व जरांगे पाटील यांनी सांगितल्यानंतर तो काढूनही घेतला होता. त्यामुळे आता सकल मराठा समाज कोणाच्या पाठीमागे जाणार यावर आता पडदा पडला असून सकल मराठा समाज पंढरपूरमध्ये तर आता राजू खरे यांच्या पाठीमागे गेल्याचे दिसत आहे.
एक मराठा, अरे कोण म्हणतंय देत नाही? जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आता विजयाचे शिल्पकार तुम्हीच ठरणार आहात. त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबाही तुम्हाला मिळाला आहे, काय सांगाल?
नाही, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये 2010, 2014पासून खऱ्या अर्थानं आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये विविध आंदोलनं झाली. मोठमोठे लाखो लोकांचे मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध निघाले आणि मग पूर्ण मराठा समाज रस्त्यावरती उतरल्यानंतर महाराष्ट्र सरकारची भूमिका होती की मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अनुसार त्यांना तो मूलभूत हक्क आहे. सर्वच मराठा समाज श्रीमंत नाही. 2 एकर, 1.5 एकर, 3 एकर, 4 एकरवाला मराठा समाज अत्यंत गरीब आहे आणि त्या गरीब मराठा समाजाची मुलं शासकीय नोकरीमध्ये सर्व्हिसला लागणं, त्यांना ते उच्च जीवन जगणं हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देणं ही काळाची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे यांची मी जाऊन गावी आंतरवाली सराटीला भेट घेतली. दादांना आम्ही आमच्या याचं पत्र दिलं, प्रतिज्ञापत्र, आणि एवढं दादांना सांगितलं की दादा, महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्यावेळी मी आमदार म्हणून निवडून जाईल, मराठा समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर सरकारला झोपूसुद्धा देणार नाही. ही मी ग्वाही आज देतो.
एक मराठा, मराठा. खरे साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खरे साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.